नमस्कार, माझे नाव गौरी मधुकर शेटगे, राहणार इनाम धामणी. माझ्या समूहाचं नाव आहे सुदीक्षा स्वयंसहायता समूह. हा समूह अग्निपंख महिला ग्रामसंघाला जोडलेला आहे आणि अग्निपंख महिला ग्रामसंघ हा उन्नती महिला प्रभाग संघाशी जोडलेला आहे. उन्नती महिला प्रभाग संघाची अध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. तसेच कुलवंत महिला फार्मर प्रोड्युसर कंपनीसुद्धा आम्ही स्थापन केलेली आहे. त्या कुलवंत महिला फार्मर प्रोड्युसर कंपनीची पण मी अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. आमच्या समूहाच्या माध्यमातून आम्ही तुपाचा बिझनेस चालू केलेला आहे. तूप आहेत, पुन्हा चटण्या आहेत, वेगवेगळे उन्हाळी पदार्थ आहेत, बेकरी प्रोडक्ट्स आहेत, हॉटेलचे पदार्थ आहेत. सर्व ऑर्डरी आम्ही सीझन वाईज समूहाच्या माध्यमातून घेतो आणि या मिनी सरसच्या माध्यमातून आम्हाला विक्री कशी करायची किंवा खरेदी कशी करायची वेगवेगळ्या नुक्स आम्हाला कळाल्या, जेणेकरून आमचा माल जास्तीत जास्त समाजापर्यंत कसा पोहोचेल याची आम्हाला कला अवगत झाली. त्यातून आमची खरेदी विक्रीसुद्धा भरपूर प्रमाणात झाली. भरपूर ग्राहक पण तयार झाले, कारण आमच्या समूहाची ॲडव्हर्टाईजसुद्धा इतर लोकांच्यापर्यंत पोहोचली. या मिनी सरसच्या माध्यमातून भरपूर अशी आमची उलाढालसुद्धा झालेली आहे आणि यासाठी आम्हाला जिल्हा परिषद तसेच तालुका व्यवस्थापन कक्ष, सर्व CRP, CC, BMM, DMM, PD madam, CO madam यांचं मार्गदर्शन लाभलं. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला या मिनी सरसचा लाभ घेता आला. त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. धन्यवाद.